माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू मंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, साखर सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढाच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढाच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढाच्या नागनाथा दर्शन दे मला. औंढा नगरी पुण्यक्षेत्र, औंढा नगरी पुण्यक्षेत्र, रम्य ठिकाण आहे पवित्र, रम्य ठिकाण आहे पवित्र. हातामध्ये त्रिशूळ डमरू भाळी चंद्रकोर, हातामध्ये त्रिशूळ भाळी चंद्रकोर, कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुला. औंढाच्या नागनाथा दर्शन दे ना मला, औंढाच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला. पूजेचे घेऊनी हातात ताट, दही दूध पंच अमृत. पूजेचे घेऊनी हातात ताट, दही दूध पंचामृत हातात. बेलफूल हार गजरे वाहीन तुला, बेलफूल हार गजरे वाहीन तुला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला. चांदीचे हे घेऊनी ताट, पाच पक्वान्नाचा वाढिले त्यात. चांदीचे घेऊन या हे ग ताट, पाच पक्वान्न वाढिले ताट. धूपदीप नैवेद्य आरती तुला, धूपदीप नैवेद्य अर्पिण तुला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढणाच्या नागनाथा दर्शन दे मला. सगळे देव देवाऱ्यात, नागनाथ भुयारात. सगळे देव देवाऱ्यात, नागनाथ भुयारात.
पार्वतीने भिल्लीण होऊन जिंकले तुला, पार्वतीने भिल्लीण होऊन जिंकले तुला. औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला. औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.